शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात चार अज्ञात तोतया जीएसटी अधिकाऱ्यांविरुद्ध 9 मे 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळ्यात तोतया जीएसटी अधिकाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर आता शिरपूर तालुक्यात देखील अशाच प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पुणे स्थित इन्फिनिटी सोल्युशन्स कंपनीतर्फे शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. दाखल फिर्यादीनुसार 4 ते 6 ऑक्टोबर 2023 दरम्यान दिल्लीत भरलेल्या पॅकेजिंग मटेरियलच्या प्रदर्शनात पुणे येथील इन्फिनिटी सोल्युशन्स कंपनीने सहभाग घेतला होता. या प्रदर्शनात कंपनीने नेलेली यंत्रसामग्री प्रदर्शन संपल्यानंतर वाहन चालक सतीश डांगी हा MH 46 BV 0462 क्रमांकाच्या ट्रकने पुणे येथे घेऊन जाण्यासाठी निघाले. मात्र 10 ऑक्टोबर रोजी शिरपूर तालुक्यातील हाडाखेडजवळ बोलेरोमधून आलेल्या संस्थांनी जीएसटी अधिकारी असल्याचे सांगत सदर वाहन थांबवून वाहनाचे कागदपत्रांची तपासणी करीत यंत्रांची डिलिव्हरी चलन चुकीचे असल्याचे सांगून कागदपत्रांसह वाहन ताब्यात घेत 200% जीएसटी दंड भरण्याचे सांगत यंत्र व वाहन जमा करण्याची धमकी दिली. याबाबत ट्रक चालकाने कंपनीचे वरिष्ठ अधिकारी महेश नवले व रोहित कुलकर्णी यांना संपर्क साधून माहिती दिली. त्यावर ऑनलाईन दुरुस्ती करतो असे अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र संस्थांनी वेळ नसल्याचे सांगत वाहन सोडण्यासाठी 2.5 लाखाची मागणी केली. मात्र तडजोडी अंती 1,05,000 देण्याची कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सहमती दर्शविली आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ठरलेली रक्कम संशयितांना दिली. काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यात बनावट जीएसटी अधिकाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्याची बातमी वृत्तपत्रात आढळल्यानंतर फसगत झाल्याचा कंपनीला संशय आला. त्यानंतर त्यांनी सांगवी पोलिसांना माहिती देऊन फिर्याद दाखल केली. सदर गुन्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आला आहे.